उन्हाळे गावात आलोय आम्ही. हे मंदिर आहे, मला माहिती नाही, आता बघतोय जाऊन.
हम्म.
तर इथे गरम पाण्याचा कुंड आहे, ते बघायला आम्ही आलो आहोत.
हम्म.
तर चला.
चला यांच्या मागे मागे.
हे उन्हवऱ्याचं गरम पाण्याचं झरा तिथे आलेलो आहे.
पुन्हा गरम हा.
हम्म.
हा, मस्त एकदम. गरम पाण्याचा झरा आहे. कसं वाटलं?
मस्त एकदम.
मस्त आहे ना?
गरम पाणी आहे, एकदम गरम पाणी. आणि वर्षाच्या बारा महिने गरम पाणी असते.
वर्षाच्या बारा महिने. चला. तर आता उन्हाळा बघून झाला, आता आम्ही चाललोय पुढच्या डेस्टिनेशनसाठी.
म्हणजेच घरी.
नाही, एक सरप्राईज आहे, सरप्राईज आहे आपल्यासाठी.
आता बॅटरी डाऊन झाली.
आम्ही सगळे आता गाडीत बसतोय. चला गाडीत बसू. पुढचा ब्लॉग श्रावणी करणार आहे. हां हो ना, तू करणार ना ब्लॉगिंग आता?
काय?
तुला बोलायचं आहे.
बोलायचं तुला फटफट. चालेल, डन. <laughs> लपली ती.
लपली ती. तर आता आम्ही आलोय राजापूरमध्ये अंकिता हॉटेलमध्ये, कारण सकाळपासून आम्हाला नाश्ता केला, पण आता तो गेला, जिरला.
हे बाजू बाजू
हम्म
तर भूक लागली जोराची. तर बघूया काय आहे अंकिता हॉटेलमध्ये.
हम्म चला बघूया काय भेटतं आता इथे खायला. जाम भूक लागली आम्हाला. हॉटेल अंकिता, शाकाहारी व मांसाहारी जेवण मिळेल. चला.
हा येतो.
सगळ्यातलं
थोडंसं घेऊन पनीर टिक्का मसाला
कोकम सरबत कुठे ओरिजिनल भेटेल?
पावसला.
पावसला.
तुम्ही उद्या आल ना, पावसला घ्या. त्यांची त्यांची फॅक्टरी आहे देसाईंची.
हा,
हो.
हे बटर.
हा.
जागा होईल.
घे ते.
आम्ही तो खाऊन घेतो.
तो खा मग घ्या.
झालं खाऊन? कसं होतं?
खूप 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 छान.
मस्त.
पोटभर खाल्लं.
हम्म.
जिरा राईस आणि दाल तडका तर माझा फेवरेट आहे.
हम्म.
So no doubt it was fabulous. चला, आता तिसरा डेस्टिनेशन
मग आता कुठे?
ते मलाही माहीत नाही, दाखवतो तुम्हाला पुढे.
चला. गाईज, आता आपण चाललोय धोपेश्वरला.
पोटोबा झाला, आता विठोबा करायला जायचं. धोपेश्वर म्हणजे शंकराचं मंदिर आहे तिथे.
धोपेश्वरला.
पावसाळ्यात तिकडे वॉटरफॉल असतो. आता बघूया, असेल तर बघायला मिळेल. असेल तर बघायला मिळेल. धोपेश्वर म्हणजे शंकराचं मंदिर आहे आणि पावसाळ्यात तिथे बघण्यासारखं असतं वॉटरफॉल वगैरे.
हम्म.
आता बघूया काय आहे ते. गाणं बोल ग.
अरे कुठे आहे? ए धबधबेश्वर आहेस कुठे?
बापरे.
नाही मला.
<laughs> आपण
आला नाही कधी?
मी किती फार वर्षापूर्वी असून, एक वीस एक वर्षापूर्वी ते पण.
खाली उतरायला लागलो आता.
धोपेश्वरला चाललोय आम्ही आता. गाडी ठेवली आहे तिथे, चालत चालत चाललोय ना.
हम्म.
कसं वाटतंय?
मस्त वाटतंय. आपल्या कोकणामध्ये ना खूप फिरण्यासारखं आणि अशी एवढी रमणीय आहेत ना, प्रेक्षणीय, तर बाहेरगावी बाहेरगावी जायची गरजच नाही.
ठिकाणी आहेत.
एवढं कोकणात फिरण्यासारखं आहे आणि बघण्यासारखं आहे. आणि सोय पण चांगली आहे खाण्यापिण्याची. ह्या सीझनला याल ना तर तुम्हाला कोकणचा मेवा, आंबे, फणस, काजू सगळंच खायला मिळेल.
नोव्हेंबर डिसेंबरमध्ये वातावरण चांगलं असतं, पण त्यावेळेस काय खायला वगैरे असं काय मिळत नाही. बाकीचं मिळेल, पण हे असं गावचा मेवा, काजू, फणस, आंबे ह्या सीझनला. म्हणून आम्ही ह्या गरमीत हे आंबे, फणस, काजू खाण्यासाठी आलोय खास. हे बघा, हे काजूचं झाड आहे. हे बघा, काजू पण आहे. दिसलं? जेवण मस्त झालेलं आहे, मस्त ढेकर पण आलेला आहे. काय म्हणताय?
हम्म.
काम तो पच्चीस हो गया, खाना पीना हो गया सब. हा दादा.
काम तर झालं आपलं, आता आपण मंदिरात चाललो आहे.
हम्म.
धोपेश्वर ना, धो धोपेश्वर मंदिरात चाललो आहे.
धोपेश्वर.
दाखवतो तुम्हाला तो बंद पुढचा नजारा पहा. जायची वाट बघा मंदिराकडे, हे जायची वाट.
इथे ना श्रावणामध्ये खूप गर्दी असते. श्रावण महिन्यामध्ये लोक जे श्रावणी सोमवार वगैरे करतात तेव्हा पूजा करण्यासाठी खूप गर्दी असते.
हम्म
तर शक्यतो तुम्हाला जर ते आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही श्रावणात येऊ शकता.
मंदिराचं जरा काम चालू आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवतो मी पुढचा. स्टेट येऊन. हा, सगळं मंदिराचं काम चालू आहे इथे.
खाली वायरी बघ.
काय झाड बघा, कशी सुपारीची झाड आहे की नारळाचं आहे तेच मला वाटलंच.
सुपारीची झाड आहेत. आणि
काय बघताय?
हा हे बघ ना, हे पावसाळी बघशील ना अजून सुंदर दिसेल.
हा
उन्हाळ्यामुळे थोडंसं पाणी कमी झालंय.
अरे
तो माणूस वॉटरफॉल खाली बसला.
अरे ते
इकडे बघ
छान वाटत.
इथे फोटो ठेवलाय बघ धोपेश्वरचा.
गाईज, आता आम्ही चाललोय दत्तांच्या मंदिरामध्ये. दत्त आपले त्यांच्या मंदिरात चाललोय. चला या.
आता हे लोक चाललेत पाण्यामध्ये.
काय करताय?
हे फिश आहे ना पाण्यामधले, त्या पायातले आपलं काय घाण असेल ना ते सगळं हे होऊन जातं, खेचून घेतात सगळं.
हा, काय बोलताय?
हे पण ना फिश किती पायाचं हे करताय ते.
नाही, झरणा झरणा,
झरणाच्या इथे खूप मस्त व्ह्यू आहे बघा.
Waterfall waterfall. हे वर्षाच्या बारा महिने चालू असतं हे धबधबा.
चला आता आम्ही रिटर्न चाललोय.
रस्ते आणून दे.
हाय हाय सावी इकडं आहे.
इथे आमची आंबा पार्टी चालली आहे.
बघा ते.
हे बघा.
चल काय रे बाय, माझ्यावरनं तुटल काय?
<laughs>
नाही ना?
चला आम्ही खातो.